नमस्कार, <clears throat> मी तुम्हा सर्वांचं Civilised Minds या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आज आपण इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं करायचं ह्याच्या बाबतीत थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर MPSC competitive एक्झामिनेशनमध्ये तुम्ही ज्यावेळी पूर्वपरीक्षा नंतर मुख्य परीक्षा पास होता, त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येतं. तर हे जे काही इंटरव्ह्यू आहेत, आपण MES interview बाबतीत मोस्टली बघणार आहोत. तर MESचे जे काय म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे जे काही इंटरव्ह्यू आहेत ते 50 मार्कसाठी असतात. तर ह्या 50 मार्कमधील एक एक मार्कसुद्धा इम्पॉर्टंट असतो. तुम्ही असे कित्येक उदाहरणं बघितले असतील ज्याच्यात तुमचं 0.25 मार्कनं सिलेक्शन राहिलं, 0.5 मार्कनं सिलेक्शन राहिलं, असे बोलणारे कित्येक विद्यार्थी बघितले असतील. तर सिलेक्शनसाठी 0.25, 0.5 असे मार्क्स इम्पॉर्टंट असतात. त्याच्यामुळे तुम्हाला एक एक मार्कसुद्धा कलेक्ट करणं महत्त्वाचं आहे. सिलेक्शनसाठी जसे हे मार्क्स इम्पॉर्टंट आहेत, तसं क्लास 1वरून क्लास 2वरून क्लास 1 पोस्ट मिळण्यासाठी सुद्धा एक एक मार्क इम्पॉर्टंट असतो. आणि जरी तुम्हाला क्लास 1 पोस्ट मिळाली तरी त्याच्यातही तुम्हाला जे काही रिजन प्रिफरन्स असतं त्याच्यासाठी रँक चांगला असणं इम्पॉर्टंट असतं. आणि रिजन प्रिफरन्समध्ये सुद्धा एक एक मार्क तुम्हाला काय करतो, महत्त्व देऊन जातो रँकसाठी. ठीक आहे, तरी एक एक मार्कचं महत्त्व हे आपण याच्यावरती नंतर कधी तर बोलूच. तर ह्या एक एक मार्कसाठी सुद्धा आपल्याला झगडावं लागतं. तर इंटरव्ह्यूमध्ये 50 मार्क आहे तर त्याचं प्रिपरेशन न करता जाणं ही घोडचूक ठरेल. म्हणून प्रत्येक मार्कसाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रिपरेशन करायचं आहे. तर त्यातील इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं करायचं हे आता आपण पाहूया. तर इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनमध्ये सुरुवातीला आपण जी काय आपली प्रोफाईल आहे ती प्रोफाईल डाउनलोड केली पाहिजे. आणि प्रोफाईलमधील जी काही तुमचा डाटा असेल, तुमचं त्यांच्याकडे नाव नसतं, नाव सोडून जो काही डाटा एज्युकेशनल बॅकग्राऊंड असेल, फॅमिली बॅकग्राऊंड असेल, तुमचं जे काही वर्क एक्सपिरियन्स असेल, त्या प्रत्येक ह्याच्यावरती तुम्ही कटाक्षाने एक दोन वेळा तुमचा प्रोफाईल वाचून घेतली पाहिजे. तुम्ही कोणती हॉबी त्याच्यात मेन्शन केली आहे का, हे सगळे पॉईंट बघितले पाहिजेत. आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये जे जे काही इम्पॉर्टंट प्लेसेस येतात, इम्पॉर्टंट प्लेसेस असतील किंवा इम्पॉर्टंट नावे असतील, समजा एखाद्याच्या शाळेचं नाव आहे पंडित नेहरू हायस्कूल, ठीक आहे, तर पंडित जवाहरलाल नेहरूंच्याबद्दल तुम्हाला माहिती कलेक्ट करावी लागेल. किंवा एखाद्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे श्री अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटी, सोलापूर युनिव्हर्सिटी, तर अहिल्यादेवींच्या बाबतीत तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन कलेक्ट करावी लागेल. कारण की जनरली जे काही इंटरव्ह्यू होतात, इंटरव्ह्यूमध्ये 3 मेंबर असतात. 3 मेंबरमधील एक मेंबर असतात ते MPSCचे सदस्य असतात. MPSCचे सदस्य सोडून अजून 2 काय असतात तर टेक्निकल मेंबर असतात. हे टेक्निकल मेंबर कधी डिपार्टमेंटचे असतील किंवा कधी कधी प्रोफेसर असतील. ठीक आहे, तर जनरली इंटरव्ह्यू जो सुरुवात होतो तो MPSCच्या सदस्यापासून सुरुवात होतो. MPSCचे सदस्य तुम्हाला प्रथमतः क्वेश्चन विचारतात आणि MPSCचे सदस्य जनरली नॉन इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतात किंवा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतील तरी ते जनरली जनरल क्वेश्चन विचारतात, टेक्निकल क्वेश्चन विचारत नाहीत. ठीक आहे, तर ते तुम्हाला तुमच्या शाळा कॉलेज कुठून केलं, शाळा कुठून केली, तुम्ही कुठून आलात, ह्या अशा गोष्टी विचारतील आणि तुम्ही जे काही उत्तर द्याल त्याच्यावरूनच तुमचा नेक्स्ट क्वेश्चन ठरलेला असतो. जर तुम्ही म्हटला मी कॉलेज अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटीमधून केलं, तर तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन अहिल्यादेवींच्यावरती येण्याची जवळपास 70 ते 80% प्रोबॅबिलिटी आहे. त्याच्यामुळे तुम्हीच तुमचा इंटरव्ह्यू फ्रेम करत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या प्रोफाईलमध्ये जी जी काही नावं येत असतील इम्पॉर्टंट, जे ज्या काही प्लेसेस येत असतील, तुमचं गाव असून दे, तुमचं तालुका असून दे, तुमचा जिल्हा असून दे, ह्याच्याबद्दल सगळी माहिती घेऊन ठेवा. तालुक्याबद्दल, जिल्ह्याबद्दल आपण कोणती कोणती माहिती घ्यायची आहे ते लिहिलेलंच आहे. तुमच्या गावाचं पॉप्युलेशन काय आहे किंवा तालुक्याचं पॉप्युलेशन काय आहे, तुमच्या गावात असणारे सध्या कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहेत, तुमचं गाव कशासाठी फेमस आहे किंवा तुमचा तालुका कशासाठी फेमस आहे, तुमच्या तालुक्याची हिस्ट्री, जिल्ह्याची हिस्ट्री, त्याचं जिओग्राफी, पॉलिटिकली कोणी इम्पॉर्टंट आहेत का किंवा पॉलिटिकल बॅकग्राऊंड काही आहे का तुमच्या तालुका जिल्ह्याला, then तुमच्या तालुक्या जिल्ह्यातून जाणाऱ्या नद्या, तुमच्या तालुक्या जिल्ह्यात असणाऱ्या डॅम्स, then rock history, जे काही तुमच्या इथं रॉक मिळत असतील ती रॉक हिस्ट्री, रेन हिस्ट्री, ठीक आहे, किती पाऊस पडतो वगैरे, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तुमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात शिक्षणासाठी काही फेमस असेल तर तेही तुम्हाला माहीत असणं इम्पॉर्टंट आहे. किंवा तुमच्या इथं जर एखादा जिओ टॅग असेल तर त्या जिओ टॅग बाबतीत पण तुम्हाला पूर्णपणे माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही माहिती तुम्हाला कलेक्ट करायची आहे. हे सगळं तुमच्या प्रोफाईलवरून स्टार्ट होते. तुमच्या प्रोफाईलमध्ये ही सगळी माहिती असणार आहे, म्हणजे ते त्यांना दिसणार आहे. ते तुमची जनरली प्रोफाईल बघतात, प्रोफाईलमध्ये एखादं तुम्हाला त्यांना प्लेस दिसली की त्या प्लेसवरून ते चालू करतात. Then तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये तुमचे आई-वडील काय करतात ह्याच्या बाबतीत त्यांचं जे काही प्रोफेशन असेल त्याच्या बाबतीत तुम्ही माहिती कलेक्ट करून ठेवा. किंवा एखाद्याचे आई-वडील अधिकारी असतील तर ते त्यांची जी काही पोस्ट असेल त्या पोस्टची कामं काय आहेत ह्याच्या बाबतीत पण आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. एखाद्याचे जर आई-वडील शेतकरी असतील तर शेतीमध्ये कोणते कोणते उत्पन्न घेता, then तुम्ही शेतात काम करत असाल तर तुम्ही कोणते कोणते कामं केलेली आहेत, जनरली प्रोसिजर काय असते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात. जर माहीत नसेल तर त्याची माहिती घेऊन ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा आपण हा पॉईंट कव्हर केलाच, एज्युकेशन बॅकग्राऊंड. जिथं जिथं एज्युकेशन झालं असेल तिथल्या जिल्ह्याची सुद्धा तुम्हाला माहिती घ्यायची आहे, फक्त स्वतःच्या जिल्ह्याची नाही. जिथं तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तिथली पण माहिती असणं अपेक्षित आहे. जर एखादा तुम्ही अधिकारी म्हणून सिलेक्ट करत असाल तर त्याला सगळी जनरल माहिती असणं अपेक्षित आहे असं त्यांचा समज असतो. ठीक आहे, then तुमची हॉबी. आता तुम्ही प्रोफाईलमध्ये कोणती हॉबी लिहिले ते बघा, आणि जर प्रोफाईलमध्ये तुम्ही कोणती हॉबी मेन्शन केली असेल तर तुम्हाला त्याचंच प्रिपरेशन करावं लागेल. आणि जर तुम्ही प्रोफाईलमध्ये कोणती हॉबी मेन्शन केली नसेल तर तुम्ही सध्या जी काही तुमची हॉबी आहे ते तुम्ही तिथं सांगू शकता. ठीक आहे, जनरली हॉबी बाबतीत मला खूप जण विचारतात, सर हॉबी काय सांगू, हॉबी काय सांगू. तर हॉबी ही बनवून सांगायची नाही, तयार करून सांगायची नसते. जी प्रत्येकाला काही ना काहीतरी हॉबी असतेच. तर तुमची हॉबी काय आहे हे तुम्ही थोडे एक अर्धा तास शांत बसून विचार करा आणि त्याच्यावरती प्रिपरेशन करा. तुमची हॉबी काही असू शकते. फॉर एक्झाम्पल नेट सर्फिंग. ठीक आहे, नेट सर्फिंगसुद्धा एखाद्याची हॉबी असू शकते. तर नेट सर्फिंगवरती काय काय क्वेश्चन येतील त्याचा थोडा ॲनालायसिस करा आणि त्याच्यावरनं प्रिपरेशन करा. मोस्ट ऑफ the लोकांची क्रिकेट हॉबी असते, तर क्रिकेट हॉबी असेल तर क्रिकेटबद्दल इन डेप्थ नॉलेज ठेवा, कारण की भारत म्हटलं तर भारतात सगळ्यांनाच क्रिकेटचं वेड आहे आणि क्रिकेटचे क्वेश्चन मग भरपूर ते विचारू शकतात. तर जी काही तुमची हॉबी असेल, कुकिंग असेल, क्रिकेट प्लेईंग क्रिकेट असेल, वॉचिंग क्रिकेट असेल, नेट सर्फिंग असेल, त्याच्या बाबतीत इन डेप्थ स्टडी करून ठेवा. ठीक आहे. Then ज्यावेळी तुमचे इंटरव्ह्यू शेड्यूल केले असतील त्याच्या आधी 1-2 महिन्याचे करंट न्यूज आणि त्यावरील तुमचे व्ह्यूज हे तुम्ही बनवून ठेवा. तुम्ही असं तुम्हाला एखादी करंट न्यूज माहीत नसेल किंवा आजूबाजूला आपल्या काय घडतं हे जर अधिकाऱ्यांना माहीत नसेल तर तुम्ही अधिकारी होण्यास पात्र नाही असा त्यांचा समज होईल. त्यामुळे जे काही करंट न्यूज आहे त्या करंट न्यूज तुम्ही पहा, शक्यतो पेपर रीडिंग ठेवा. तो असे तुम्हाला इंटरव्ह्यू ट्रान्सक्रिप्टमध्ये भरपूर दिसतील की तुम्ही आजची हेडलाईन वाचली का, आजची हेडलाईन काय आहे, असे क्वेश्चन ते विचारतात. ठीक आहे, तर तुम्ही पेपर रीडिंग पण ठेवा, शक्यतो एक कोणताही पेपर वाचा आणि त्याच्यामुळे तुमचे करंट अफेअरसुद्धा कवर होतील आणि तुमचे व्ह्यूज जनरेट होण्यासाठी संपादकीय जे पेज असतं त्याच्यामुळे तुमचे काहीतरी व्ह्यूज जनरेट होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सो करंट न्यूज आणि त्यावरील व्ह्यूज ह्याच्यावरती थोडंफार प्रिपरेशन करायचं आहे. आणि सध्या इलेक्शन्स ही आहेत, त्याच्यामुळे इलेक्शन बाबतीत ही जी काही माहिती आहे ती कलेक्ट करून ठेवा. बाबा झेडपीमध्ये अध्यक्ष कोण असतो, नगर परिषदचा अध्यक्ष कोण असतो, तिथं किती सदस्य असतात, कोणत्या कोणत्या समिती असतात, जिल्हा परिषदमध्ये कोणत्या कोणत्या समिती असतात, कोणत्या समितीचं काय काम असतं, ही सर्व माहिती तुम्हाला असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर हे आपल्याला जनरल तयारी अशा पद्धतीने करायचं आहे. याच्यातून माझा जर कोणता एखादा पॉईंट राहत असेल तर तो कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगून आपण इतर विद्यार्थ्यांना कळवावा. ठीक आहे, तर जनरलची तयारी झाल्यानंतर आता टेक्निकलची तयारी कशी करायची हे बघूया. टेक्निकलची तयारी मी म्हणेल की 3 टप्प्यात डिवाईड करा. पहिला टप्पा म्हणजे डिपार्टमेंटची तयारी, दुसरा टप्पा म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट्स आणि तिसरा टप्पा म्हणजे प्रोजेक्ट. याच्यातील प्रोजेक्ट आणि डिपार्टमेंटची तयारी थोडी इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला ज्या डिपार्टमेंटमध्ये जायचं आहे त्या डिपार्टमेंटची जर तुम्हाला माहिती नसेल तर तिथं निगेटिव्ह इम्प्रेशन क्रिएट होईल. त्यामुळे प्रत्येक डिपार्टमेंटची सध्या वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती व्हिजिट करा आणि तिथून तुम्ही डिपार्टमेंटची माहिती कलेक्ट करू शकता. ठीक आहे, डिपार्टमेंटमधील ॲटलिस्ट काय माहिती असली पाहिजे की डिपार्टमेंटलचं स्ट्रक्चर कसं आहे, बाबा कोणती पोस्ट कशी आहे, त्या पोस्टवरती प्रमोशन कसं जाणार आहे किंवा प्रमोशन झाल्यावरती आपण कुठं कुठंपर्यंत रीच करू शकतो, हायेस्ट टेक्निकल पोस्ट कोणती आहे, डिपार्टमेंटचा मेन कोण आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्या. सेक्रेटरीची नावे किंवा मिनिस्टर जे असतील त्यांची नावे हे आपल्याला माहीत पाहिजेत ॲटलिस्ट डिपार्टमेंटच्या. ठीक आहे, then प्रत्येक पोस्टचा रोल आणि रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता समजा तुमचं AEEसाठी सिलेक्शन झालं तर AEEचे कामं काय आहेत ते तुम्हाला माहीत असणं इम्पॉर्टंट आहे. सो प्रत्येक पोस्टची role and responsibilities, departmental structure, मंत्री कोण आहेत, सेक्रेटरी कोण आहेत आणि डिपार्टमेंटमध्ये सध्या मेजर प्रोजेक्ट कोणते चालू आहेत ह्याच्या बाबतीत माहिती घेणं अपेक्षित आहे. जर आपण आता WCD म्हटलो तर WCDमध्ये जलयुक्त शिवार हा मोठा प्रोग्राम चालू होता, तर त्याच्या बाबतीत तुम्हाला सखोल माहिती असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर ही डिपार्टमेंटची तयारी तुम्ही करू शकताय.
ह्याच्या बाबतीत तुम्हाला आणखीन माहिती डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरती मिळून जाईल. ठीक आहे. Then तुमचा प्रोजेक्ट, तुम्ही बी टेकमध्ये किंवा एम टेकमध्ये जो काही प्रोजेक्ट केला असेल त्याच्या बाबतीत तुम्हाला ज्ञान असणं अपेक्षित आहेच. जर तुमच्या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर ते निगेटिव्ह इम्पॅक्ट करू शकतं. त्यामुळे तुमचा जो काही प्रोजेक्ट आहे, फॉर एक्झाम्पल तुमचा कॉन्क्रीटच्या रिलेटेड प्रोजेक्ट असेल तर त्या प्रोजेक्टची माहिती घ्याच आणि जर कॉन्क्रीट रिलेटेड प्रोजेक्ट आहे म्हणून कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी हा जो काही सब्जेक्ट आहे तोही डेप्थमध्ये प्रिपेअर करून ठेवा. कारण की तुम्ही प्रोजेक्टचं नाव सांगितलं काहीतरी, समजा प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट, तर प्री स्ट्रेस्ड कॉन्क्रीट काय असतं असं ते पुढं विचारणार, म्हणजे कॉन्क्रीटवरती जाणार. किंवा त्यांनी जस्ट कॉन्क्रीट हा शब्द ऐकला तर कॉन्क्रीटवरच्या टेस्ट कोणत्या कोणत्या आहेत असा क्वेश्चन पुढला येऊ शकतो. कारण की तुम्ही जो लास्ट वर्ड तिथं ठेवता त्याच्यावरतीच मोस्टली नेक्स्ट क्वेश्चन येतो. ठीक आहे. आपणच आपण आपला इंटरव्ह्यू देत असतो, क्वेश्चन क्रिएट करत असतो. त्याच्यामुळं प्रोजेक्ट हा जनरली विचारतातच. जर तुम्ही दोन स्टुडंट घेतले तर दोनमधील एकाला तरी प्रोजेक्ट विचारण्याचे चान्सेस असतातच. ठीक आहे. त्याच्यामुळे प्रोजेक्टवरचा हा स्टडी करायचाच आहे. तुमचा जो काही प्रोजेक्ट असेल त्याच्यावरूनच तुमचा इंटरव्ह्यू डिफाईन होऊ शकतो. मी दोन वेळा तीन वेळा इंटरव्ह्यू दिले, त्या तीनमधील दोन वेळा मला प्रोजेक्ट बाबतीत विचारलं होतं. त्याच्यामुळे प्रोजेक्ट बाबतीत विचारण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे प्रोजेक्ट 100% प्रिपरेशन करा. ठीक आहे. आता टेक्निकल सब्जेक्ट. टेक्निकल सब्जेक्टमध्ये काही काही वेळी तुम्हाला तुमचे फेवरेट सब्जेक्ट विचारतील किंवा डायरेक्टली त्यांना जो हवा आहे त्याच्यावरती ते क्वेश्चनिंग चालू करतात. मला दोन वेळा त्यांनी डायरेक्टली क्वेश्चनिंग चालू केलं होतं, त्याच्यामुळं मला फेवरेट सब्जेक्ट काही विचारले नाहीत. पण एकदा मी प्रोजेक्टवरूनच माझ्या फेवरेट सब्जेक्टमध्ये त्यांना नेलं होतं. ठीक आहे. तर तुम्ही दोन ॲटलिस्ट, आता वेळ कमी असल्यामुळे तुम्ही दोन at least favourite subject prepare करू शकताय आणि जे काही बाकीचे सब्जेक्ट आहेत त्या बाकीच्या सब्जेक्टचं ॲटलिस्ट डेफिनेशन आणि कॉन्सेप्ट तरी बघून घ्या. बेसिक डेफिनेशन आणि कन्सेप्ट. इंटरव्ह्यूमध्ये, MPSCच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना डेप्थमध्ये ते प्रॉब्लेम देतील आणि ते आपल्याला सॉल्व्ह करायला लागतील असं नाही. ते फक्त बेसिक डेफिनेशन विचारतात, तुमचा कॉन्सेप्ट क्लिअर आहे का बघतात आणि नेक्स्ट क्वेश्चन विचारतात. ठीक आहे. तर बेसिक डेफिनेशन आणि कॉन्सेप्टची रिव्हिजन करायची आहे, ह्याच्यासाठी जास्त टाईम लागत नाही. जर तुम्हाला इन डेप्थ रिव्हिजन करायची असती तर जास्त टाईम लागला असता. त्याच्यामुळं मी सजेस्ट करेल की soil, environmental engineering, irrigation, hydrology इथं लिहायचं राहिलं आहे, हायड्रॉलॉजी, सॉम, हायवे आणि इस्टिमेशन ॲटलिस्ट हे सब्जेक्ट तरी करा आणि प्लस तुमचा जो काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये असणारा सब्जेक्ट. ठीक आहे, हे सब्जेक्ट तरी करून जावा. जर तुम्हाला वेळ खूपच कमी पडला तर इरिगेशन आणि सॉईल हे तरी सब्जेक्ट करून जावा. इरिगेशनमध्ये नक्की ते डॅमवरती विचारतीलच. इरिगेशनमध्ये स्पेशली डॅम तर करूनच जावा. ठीक आहे. Then हे झालं टेक्निकल प्रिपरेशन बाबतीत. ठीक आहे. ह्याच्यात अजून काही पॉईंट राहिले असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये कळवा, त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये कधीतरी व्हिडिओ घेऊ. आता खूप लोक म्हणतात की सर, मी ट्रान्स्क्रिप्टवरून प्रिपरेशन करू की मी इन डेप्थमध्ये प्रिपरेशन करू? तर ट्रान्स्क्रिप्ट हे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात.
आधी जसे ट्रान्स्क्रिप्ट झाले होते तेच क्वेश्चन तुम्हाला विचारतील असं नाही आहे. आपण आपला इंटरव्ह्यू फ्रेम करत असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला हे क्वेश्चन वेगवेगळे येणार आहेत. त्याच्यामुळे ट्रान्स्क्रिप्टचा असा विशेष फायदा होईल असं मला वाटत नाही. फक्त ट्रान्स्क्रिप्टवरून तुम्हाला काय कळू शकतं तर बाबा लेवल काय आहे क्वेश्चन विचारण्याची, ठीक आहे. किंवा एखादा पॅनल आहे, ते पॅनल कोणत्या डिरेक्शननं क्वेश्चन विचारते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या पॅनलमध्ये जर जिओलॉजीच्या बॅकग्राऊंडचे टीचर असतील तर ते जिओलॉजीचे क्वेश्चन विचारतात, तर त्यावेळी तुम्हाला जिओलॉजी हा सब्जेक्ट थोडा प्रिपेअर करून गेला पाहिजे, ठीक आहे. तर ह्या गोष्टीसाठी फक्त ट्रान्स्क्रिप्ट बघा. त्या ट्रान्स्क्रिप्टमधलं डिटेल क्वेश्चन ॲनालायसिस करत बसू नका. हा क्वेश्चन ह्याच्यातून आला, हा क्वेश्चन ह्याच्यातून विचारला आहे, असं ॲनालायसिस करत बसू नका, कारण की प्रत्येकाला वेगवेगळे क्वेश्चन येणार आहेत, ठीक आहे. फक्त ते पॅनल कोणत्या सब्जेक्टवरती फोकस ठेवते इतकं पहा ट्रान्स्क्रिप्टमधून. Then आता इंटरव्ह्यूला जाताना कशी कपडे घालावी, टाय घालावे की नाही, ब्लेझर घालावे की नाही, असे क्वेश्चन असतात. तर जे काही कपडे असतील ते डोळ्यांना लाईट दिसले पाहिजेत, भडक कपडे घालू नका, ठीक आहे. Most of the student white dress and black pant घालतात. तुम्हीही ते फॉलो केले तरी चालेल, किंवा तुम्हाला जर दुसरा कोणता ड्रेस घ्यायचा असेल तो घेऊ शकता. फॉर्मल ड्रेस घ्यायचा आहे आणि डोळ्यांना लाईट दिसेल असं, ठीक आहे. जे काही तुम्ही बेल्ट घातला असेल त्याच कलर असेल बेल्टचा, तोच कलर तुमच्या सॉक्सला असेल, याची एक काळजी घ्या. Then shoes असावेत, सँडलवरती वगैरे ह्या गोष्टी जनरली सांगायला लागणार नाहीत. तुमचे जे काय फॉर्मल ड्रेस असेल तो फॉर्मल ड्रेस, व्यवस्थित पॉलिश केलेला शूज, बेल्ट, ठीक आहे, ह्या गोष्टी तरी कंपल्सरी असाव्याच. आता टाय घालायचा की नाही घालायचा? जर तुम्ही टाय घालून जर तुम्ही स्वतःला कॅरी करू शकत असाल, जर कम्फर्टेबल फील होत असेल तुम्हाला, तर तुम्ही टाय घालू शकताय. आणि जर तुम्हाला कम्फर्टेबल फील होत नसेल टायमध्ये तर तुम्ही टाय न घातलेला चांगला, ठीक आहे. मी 3 इंटरव्ह्यू दिले, त्यातील 2 इंटरव्ह्यूमध्ये मी टाय घातला नव्हता आणि ज्यात टाय घातला नव्हता त्यात मला सगळ्यात जास्त मार्क आहेत इंटरव्ह्यूला. त्याच्यामुळे तुम्ही टाय घातला किंवा तुम्ही ब्लेझर घातलं तर तुम्हाला मार्क्स जास्त मिळतात असं नाही आहे. तुम्ही जर कम्फर्टेबल फील करू शकत असाल तरच तुम्ही टाय घाला, अदरवाईज घालू नका. काही कॉलेजना त्यांचा युनिफॉर्ममध्येच टाय असतो, त्यामुळं खूप लोक कम्फर्टेबल असतात, तर जे कम्फर्टेबल आहेत ते घालू शकतात, ठीक आहे. आणि टाय घालताना त्याची नॉट व्यवस्थित बांधले का बघा, नाहीतर टाय घातला आहे पण तो टाय व्यवस्थित बांधलेला नाही तर ते पण तुम्हाला निगेटिव्ह इम्प्रेशन करू शकतं. त्याच्यामुळं टाय व्यवस्थित घाला, जर घालणार असाल तर व्यवस्थित घाला, त्याची पोझिशन व्यवस्थित ठेवा, ठीक आहे. ब्लेझर घालण्याचे पण हेच माझं सजेशन राहील. जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर नक्कीच ब्लेझर घाला. तुमच्या लुकवरून तुम्हाला मार्क मिळणार नाही आहेत हे नक्कीच आहे, पण तुम्ही 100% मिळणार नाहीत, पण तुम्ही व्यवस्थित लुकमध्ये जाणंसुद्धा इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. Then दाढी ठेवायची की नाही ठेवायची? दाढी जर तुम्हाला सूट करत असेल, तुम्ही जर दाढीमध्ये कम्फर्टेबल असाल तर दाढी ठेवा. दाढी जरी ठेवली तर त्याला व्यवस्थित शेप दिलेला असावा आणि कटिंगही व्यवस्थित केलेली असावी. जनरली जेव्हा तुमचे इंटरव्ह्यू शेड्यूल आहे त्याच्या एक वीक आधी कमीत कमी कटिंग केलेलं असावं, जेणेकरून जे काही शेप येणार आहे तो तुमचा एक वीकमध्ये येऊन जाईल, ठीक आहे. दाढी पण तुम्ही जर करणार असाल तर एक 2 ते 3 दिवस आधी केलेली असावी, नाहीतर आदल्या दिवशी दाढी करून गेला तर ते व्यवस्थित दिसत नाही, ठीक आहे. ह्या गोष्टी झाल्या क्लोथ्स, लुक्स, इट्सेट्रा बाबतीत. Then document verification. Document verification कसं होतं, त्या दिवशी कशी प्रोसिजर असते, ह्याच्या बाबतीत आपण आता थोडक्यात बोलू.
तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल लेटर येईल. इंटरव्ह्यू कॉल लेटरमध्ये त्यांना कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपेक्षित आहेत हे ते मेन्शन करतात. सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे असतात. ॲटलिस्ट त्याचे 2 सेट घेऊन जायचे, एक एक्स्ट्रा सेट घेऊन जावा, असे 3 सेट घेऊन जावा. कारण की जर तिथं अचानक काही झालं तर जवळपास झेरॉक्सचं दुकान उघडं असेलच असं नाही. त्याच्यामुळं तुम्ही तिथं पॅनिक व्हाल आणि पॅनिक झाला तर तुम्हाला इंटरव्ह्यूवरती त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळं 2च्या ऐवजी 3 सेट घेऊन जावा असं मी सजेस्ट करेल. आणि जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याच्यात एक्स्ट्रा डॉक्युमेंट घेऊन गेला तरी चालेल. फॉर एक्झाम्पल तुमचं EWS certificate तुम्हाला लागणार आहे सपोज 24-25 सालाचं, आणि तुमच्याकडे 23-24चं पण आहे आणि 25-26चं पण आहे, तर दोन्ही पण तिन्ही पण घेऊन गेला तरी चालेल. ठीक आहे, जेणेकरून त्यांनी कोणतंही मागितलं तर तिथं आपल्याला लगेच प्रोड्यूस करता येईल. Then जे काही डॉक्युमेंट आहे त्याची लिस्ट मी चॅनलवरती शेअर केलेलीच आहे आणि तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल लेटरमध्ये सुद्धा ते डॉक्युमेंट मेन्शन केले जातील. जनरली मी सांगतो 10वी 12वीचे गुणपत्रक आणि सर्टिफिकेट लागतात. तुमची जे काही इंजिनिअरिंग झाली असेल इंजिनिअरिंगचे सर्व सेमिस्टरचे मार्कलिस्ट लागतात, डिग्री सर्टिफिकेट लागेल. जे काही तुमचे कास्टचे डॉक्युमेंट असतील, आता कास्टसाठी वेगवेगळे, EWSसाठी वेगळे, OBCसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत, प्रत्येकाचे कास्टचे रिलेटेड डॉक्युमेंट लागतील. जर कोणी अनाथ असेल तर त्याच्या रिलेटेड डॉक्युमेंट लागेल किंवा हँडिकॅप असेल कोणी तर त्याच्या रिलेटेड डॉक्युमेंट लागतील. ठीक आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यावं लागतं, ते तुम्हाला तिथं देतील किंवा तुम्ही वेबसाईटवरून ते डाउनलोड करून घेऊन जाऊ शकताय. ठीक आहे, हे झालं डॉक्युमेंटच्या बाबतीत. जर एखादं डॉक्युमेंट नसेल, आधी MPSC time देत होती पण रिसेंटली MPSC directly तुम्हाला अलाव करत नाही इंटरव्ह्यूला. जर तुमच्याकडे समजा एखादं डॉक्युमेंट नसेल तर डायरेक्टली अलाव करत नाहीत असं नाही, तुम्हाला ते चेक करतात की तुम्ही ओपनमधून क्वालिफाय होत आहे का. जर ओपनमधून क्वालिफाय होत असाल तर ते तुम्हाला इंटरव्ह्यू देऊन देतात. जर ओपनमधून क्वालिफाय होत नसाल तुम्ही तर तुम्हाला ते इंटरव्ह्यू द्यायला अलाव करत नाहीत जर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तर. त्याच्यामुळे डॉक्युमेंट बाबतीत खूप काळजी घ्या. जर एखादं डॉक्युमेंट तुम्ही डॉक्युमेंट लिस्ट चेक करा, तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट आहेत का बघा. एखादं डॉक्युमेंट जर नसेल सध्या तुमच्याकडे तर ते आणा. जर कॉलेजमधून तुम्ही काढलंच नसेल तर ते कॉलेजमधून जाऊन काढा. सगळे डॉक्युमेंटचा सेट बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लास्ट मुमेंटला पॅनिक सिच्युएशन क्रिएट होणार नाही. ठीक आहे, आता इंटरव्ह्यूच्या दिवशी काय करायचं किंवा इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशी काय करायचं. जर इंटरव्ह्यूच्या दिवशी गडबड होऊ नये असं वाटत असेल तर शक्यतो तुम्ही इंटरव्ह्यूच्या आदल्या दिवशीच जिथं तुमचे इंटरव्ह्यू आहेत तिथं जाऊन राहा, एक व्यवस्थित झोप घ्या. इंटरव्ह्यूला जाताना जे काही तुम्ही कपडे घालणार आहात ते कपडे ॲटलिस्ट एकदा तरी वॉश करून घ्या, जेणेकरून जे काही नवीन कपडे आहेत त्याचा जो काही स्मेल वगैरे असतो ते तिथं जाणवणार नाही किंवा त्याचा जो कडकपणा असतो तो तिथं आपल्याला कळणार नाही, पॅनलला समजणार नाही. त्याच्यामुळे ॲटलिस्ट एकदा तरी ते कपडे धुवून घ्या आणि इस्त्री वगैरे करून मग ते कपडे तुम्ही व्यवस्थित पॅक करून घ्या. इंटरव्ह्यूसाठी जे काही कॉल लेटर असेल, डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंटचे सेट बनवून घ्या आणि तुम्ही जिथं राहणार आहात त्या लोकेशनला जाऊन राहा. इंटरव्ह्यूच्या दुसरी दिवशी सकाळी उठल्या उठल्या <clears throat> तुम्ही मेडिटेशन करून जी काही तुमची बॅग भरलेली असेल ती बॅग तुम्ही फ्रेश झाल्यानंतर बॅग घेऊन इंटरव्ह्यूच्या ठिकाणी जाऊ शकता. तर तिथं गेल्यावरती साधारणपणे पहिल्यांदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर प्रत्येकाला टोकन दिले जातात. त्या टोकननुसार ज्या काही तुमचा ज्या पॅनलला इंटरव्ह्यू असेल त्या पॅनलला तुम्हाला बोलवलं जातं. साधारणपणे 3-3 जणांना कॉल करतात, 2 जण वेटिंगला असतात आणि एक जण आत असतो. ठीक आहे. सो तिथं डॉक्युमेंटची जी काय फाईल असेल ती तुम्हाला तिथं बाहेरच ठेवावी लागते, आत घेऊन जाता येत नाही. तर तिथं तुम्ही 3 जण आत गेल्यावरती तुमच्या खिशाला फक्त पेन असावा, बाकी काही तुम्हाला आत घेऊन इंटरव्ह्यूच्या रूममध्ये काही आत नेता येत नाही. सो फक्त पेन घेऊन जाऊ शकता. आत जाताना तुम्ही "May I come in" हे विचाराच. Then timing note down करा. जर सकाळी 12च्या आधी असेल तर गुड मॉर्निंग, 12 नंतर असेल तर गुड आफ्टरनून, ह्यानं तुम्ही त्यांना ग्रीट करा. जर पॅनलमध्ये कोणत्या मॅडम असतील तर पहिला मॅडमना ग्रीट करा आणि then other पॅनलला ग्रीट करा. त्यांची परमिशन घेऊनच सीटवरती बसा. सीटवरती बसताना एकदम रिलॅक्समध्ये बसू नका टेकून. तुम्ही जे काही पोश्चर आहे, तुम्ही वेबसाईटवरती बघितलं, गुगल केलं तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कसं बसलं पाहिजे याचं पोश्चर तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, त्याची सवय करा. काही काही जणांना पाय हलवायची सवय असते, ते पाय हलणार नाहीत ते बघा, कारण की ते अनस्टॅबिलिटीचं लक्षण आहे. Then काही जणांचे हातवारे हे नाकाच्या वर जातात, तर तुमचे हातवारे तुम्ही आपल्याला एखाद्या क्वेश्चनचं ॲन्सरिंग करताना आपण हात हलवतो, ते हात शक्यतो तुमच्या तोंडाच्या वर किंवा नाकाच्या वर जाणार नाहीत ह्याची काळजी घ्या. Then ज्यावेळी ते बाहेर जावा म्हणतील त्यावेळी बाहेर येताना चुकूनही वळून मागे पाहू नका. जर तुम्ही मागे वळून पाहिलं तर तुमचा कॉन्फिडन्स डाऊन आहे असं ते दिसतं. त्याच्यामुळं ते बाहेर जावा म्हटले की बाहेर मागे न पाहता डायरेक्टली बाहेर जावा. आत जाताना आणि बाहेर जाताना गेट जो काही दरवाजा असेल तो दरवाजात वाजणार नाही, म्हणजे व्यवस्थित क्लोज करा. ठीक आहे. ह्या ज्या काही काळजी आहेत त्या तुम्ही काळजी घ्या आणि जे काही येणारे इंटरव्ह्यू असतील त्या सर्व येणाऱ्या इंटरव्ह्यूसाठी आम्ही Civilised Mindsतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. हे जे काही सेशन होतं आपण घेतलेलं ते आता ह्या इथंच थांबू असं मी जाहीर करतो. ठीक आहे. जर तुम्हाला काही इतर डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण त्याच्यावरती मग भविष्यात व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. Thank you, thank you. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपले चॅनल नक्की शेअर करा, सगळ्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.